जय महाराष्ट्र मित्रांनो, सतराव्या लोकसभेसाठी मतदानाचे तीन टप्पे पार पडलेले आहेत आणि चौथ्या टप्प्यात शिरूर लोकसभा मतदारसंघातील मत मतदार आपलं मतदान करणार आहे. हा लोकसभा मतदारसंघ असा आहे जिथे सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या उमेदवाराने या मतदारसंघात आपली प्रचाराची सुरुवात काही भावनिक मुद्दे हाती घेऊन केली होती, पण हेच मुद्दे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने खोडून काढले आणि यांचे काही भावनिक मुद्दे खोटे ठरले. त्यामुळे त्यांना आता विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यास सर्वसामान्य जनतेने आणि शिवाजीदादा यांच्या कार्यकर्त्यांनी यांना भाग पडले. आणि खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन लोकांसमोर मतदान मागणार आहात, पण एकीकडे तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर आता तुमचे मुद्दे लोकांसमोर मांडले, तुम्ही मतदान मागताय, पण दुसरीकडे सोशल मीडियावरती एक असा मेसेज फिरतोय की एक विशिष्ट ओबीसी समाजाचा उमेदवार शिरूर लोकसभेतनं उभा आहे आणि केंद्रात बी जे पी किंवा मोदी आले तरी चालतील, पण आपला एक ओबीसी उमेदवार आपण पाठवला पाहिजे. तर कुठेतरी आपण जातीवाद सुरू केला आहे मतदानासाठी. अगोदर तुम्ही खूप बोंब उठवली की आमची जात काढली किंवा आमच्या जातीवर टीका केली गेली, तसं काही झालंही नव्हतं प्रत्यक्षात, पण आता स्वतः तुम्ही जातीच्या नावाखाली मतदान मागत आहात. एकीकडे आपण असं सांगितलं लोकांना, एकीकडे असं आवाहन केलं की आम्ही शिवजन्मभूमीपुत्र आहोत. ही शिवजन्मभूमी तीच भूमी आहे जिथून स्वराज्याचा विचाराचा एक उगम झाला, शिवाजी महाराजांचा या भूमीत जन्म झाला आणि तिथून पुढे स्वराज्य स्थापन झालं आणि तीच जबाबदारी शंभूराजे यांनी आपल्या खांद्यावर पेलली आणि अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी ही जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलली. स्वराज्य उभं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र घेतलं. त्यांनी कुठली कुठल्याही मावळ्याची किंवा कुठल्याही आपल्या सरदाराची कोणाचीही कधी जात विचारली नाही. सगळे मराठे म्हणूनच त्यांनी सोबत घेऊन स्वराज्य उभं केलं. त्यांनी कधी O B C, Maratha, open, S C, S T हा कधी विचार केला नाही. पण राष्ट्रवादीचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आता सोशल मीडियावरती असं आवाहन करत आहे की आपला एक ओबीसी उमेदवार जर निवडून गेला तर काय हरकत आहे, पक्षविक्ष या भानगडीत पडू नये, आपण जातीकडे बघून मतदान करावं. तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे तुम्ही शिवसेना पक्ष सोडला आणि राष्ट्रवादीची विचारधारा तुम्ही धारण केली असं तुम्ही आव आणला लोकांसमोर, असं तुम्ही जाहीरपणे सांगितलं आणि आता पक्षाची तुम्हाला काही घेणं नाही आहे. म्हणजे तुमची ही दुटप्पी भूमिका, ही दो दोन तोंडाची भूमिका कितपत योग्य आहे? मतदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण आपण हे जे मतदान करणार आहोत यामुळे आपल्या देशाची दिशा ठरणार आहे आणि त्यामुळे हे दान करताना आपल्याला खूप विचारपूर्वक मतदान करावं लागणार आहे. आणि मी आपणा सर्वांना एक आवाहन करीन, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता किंवा कुठल्या नेत्याचा कार्यकर्ता म्हणून हे आवाहन नाही करत आहे, एक सामान्य नागरिक, एक सामान्य भारतीय म्हणून आपल्याला आवाहन करत आहे की यंदाच्या लोकसभेसाठी आपण जेव्हा मतदान करणार आहात तर नक्कीच युती सरकारला आणि युती सरकारचे पंतप्रधानपदाचे जे उमेदवार आहेत मोदी साहेब, आपले विद्यमान पंतप्रधान, यांना आपण मतदान करावं. त्याचं कारण असं, कारण ह्या महाआघाडीचे अजून पंतप्रधानपदाचे उमेदवार जाहीर नाही, यांच्यात अजून कबड्डीचा सामना व्हायचा आहे की पंतप्रधानपदाचा उमेदवार आपला कोण असणार, आणि यांच्याबरोबर काही असे जातीवादी पक्ष जोडले गेलेत ज्यांना जम्मू काश्मीर भारतापासून वेगळा करायचा आहे, ज्यांना भारतात दोन पंतप्रधान उभे करायचे आहेत. आणि काहीच दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधल्या एका नेत्यांनी म्हणजे मेहबूबा मुफ्ती यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की पाकिस्तानने आपले अणुबॉम्ब काही अणुबॉम्ब ईदसाठी काही राखून ठेवले नाहीत. म्हणजे यांना पाकिस्तानची निवडणूक लढवायची आहे इकडे भारतामध्ये की भारताची निवडणूक लढवायची? यांना जर यांना पाकिस्तानची एवढी पडली आहे तर यांनी पाकिस्तानात जाऊन राहावं. अशा लोकांना, अशा महा महाआघाडीला आपण मतदान देणं कितपत योग्य आहे? हे देशाचे तुकडे करणार आहेत. आणि अशाच महाआघाडीला ज्यांचा अजून काही धोरण स्पष्ट नाही, आपला पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे हे स्पष्ट नाही, अशा लोकांना आपण मतदान करणार आहोत का? यांचे उमेदवार किती निवडून निवडून येणार आहेत याचा यांना पत्ता नाही, आणि जरी चुकून निवडून आले तर यांच्यात रस्सीखेच चालणार आहे ती पंतप्रधान पदासाठी, आणि त्यानंतर हे भारताचे तुकडे करायला पण कमी करणार नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्वांना हात जोडून विनंती आहे, जात पात धर्म हा विषय बाजूला ठेवावा, देशाचा विचार करावा, हिंदुस्थान अखंड राहायला पाहिजे हा विचार करून आपण मतदान करावा आणि युती सरकारलाच आणि मोदी साहेबांनाच मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.